निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. आग्रा भेटीच्या वेळेस औरंगजेबाच्या दिवाणी आममध्ये त्याच्याच दरबारात त्याच्याच लोकांसमोर कचरा करून, त्याचा दणदणीत अपमान करून महाराज सही सलामत राजगडवर परत आले. जगात असं दुसरं उदाहरण सापडेल का? बरं, एकटे निसटून आले का? तर नाही. 9 वर्षांच्या संभाजी महाराजांना घेऊन आले. महाराजांच्या सोबत गेलेला प्रत्येक माणूस सुखरूप परत आला, अगदी नोकर चाकर देखील. अहो, माणूस कशाला, एक हत्ती होता महाराजांच्या सोबत. तो हत्ती देखील कवींद्र परमानंदांच्या सोबत झुलत झुलत व्यवस्थित परत आला. हे काय अचाट प्लॅनिंग असेल? शेकडो कोसांचा परकीय मुघली मुलूक, नद्या, नाले, डोंगर, माळरान ओलांडून आले. दिवस हे असे पावसाळ्याचे. चंबळ, नर्मदा, तापी कशा भरून वाहत असतील. नाही म्हणायला रघुनाथ बल्लाळ कोरडे आणि त्र्यंबक सोनदेव डबीर हे महाराजांचे दोन वकील तेवढे औरंगजेबाच्या हाताला लागले. 6-7 महिने या दोघांचा अतोनात छळ झाला, पण ते देखील अखेर सुटले. हातीपायी सुखरूप राजगडावर येऊन पोहोचले. आग्रा मुक्कामात बाहेरच्या सगळ्या प्लॅनिंगची जबाबदारी या दोन वकिलांवर असावी. बाहेरच्या म्हणजे कुठल्या? महाराज स्वतः तर नजरकैदेतच होते. ते स्वतः जाऊन सुटकेचा प्रयत्न किंवा लहान मोठ्या लोकांशी भेटीगाठी थोडेच करू शकत होते. ते बाहेरचे काम कुणाच्या मार्फत करणार? वकिलांच्या. तेच हे वकील. पण या वकिलांना योग्य माहिती पुरवणार कोण? महाराजांचे हेर. एवढ्या दूर स्वराज्यापासून 1500 किलोमीटर लांबसुद्धा महाराजांचे हेर जाऊन पोचले होते. हे सगळे करामती लोक आपापली कामे बिनबोभाटाने चोख करत होते. महाराजांचे हेर आपल्या कामाच्या बाबतीत नेमके किती अचूक होते याचं एकच उदाहरण बास आहे. 18 ऑगस्ट 1666 रोजी आपल्याला रामसिंहाच्या घरातून उचलून फिदाई हुसेन खानाच्या बांधून पूर्ण झालेल्या प्रसादात हलवले जाणार आहे हे महाराजांना 17 ऑगस्ट रोजीच कळलं होतं. याचा अर्थ असा की महाराजांनी ठरवलेलंच होतं की बरोबर एक दिवस आधी निसटून जायचं. शेवटपर्यंत औरंगजेब आणि मंडळींना गाफील ठेवण्यातच शहाणपणा होता. विनाकारण घाईगडबड महाराजांनी केली नाही. ज्या दिवशी कळेल की उद्या आपल्याला इथून उचलणार, त्याच दिवशी नीट निसटून जायचं. बरं, औरंगजेबाने महाराजांना मारण्याची इच्छा पहिल्यांदा कुठे कोणापाशी बोलून दाखवली होती? दरबारात वगैरे नव्हे, चक्क स्वतःच्या जनानखान्यात, बहीण, मामी आणि इतर बायकांसमोर. म्हणजे बातमी बायकांकडून फुटली आणि मग त्याच रात्री ही बातमी बरोबर रामसिंहाजवळ जाऊन पोचली.
महाराजांच्या यादी रामसिंहाकडे. बातमी कळताच रामसिंह तडक मोहम्मद अमीन खानाकडे जाऊन पोहोचला. रामसिंहाला थेट बादशहाला भेटण्याची परवानगी नव्हती. हा अमीन खान मोगलांचा मीरबक्षी होता, मोठा दरबारी होता. त्याच्याकडून रामसिंहाने औरंगजेबाला निरोप कळवला. शिवाजी महाराजांना माझ्या वडिलांनी म्हणजे मिर्झा राजा जयसिंहांनी हातात बेल तुळशी घेऊन वचन दिलेलं आहे की आग्र्यात त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही. तेव्हा तुम्हाला जर शिवाजी महाराजांना मारायचे असेल तर आधी मला ठार करा. हे निर्वाणीचं बोलणं ऐकून औरंगजेब वचकला बिचकला होता. एवढ्या मोठ्या राजपूताला म्हणजे मिर्झा राजांना नाराज करण्याची औरंगजेबाची पटकन हिंमत झाली नव्हती. त्याने हे प्रकरण अत्यंत सावकाश आणि संयमानं हाताळलं ते यामुळेच. आणि याचमुळे महाराजांना पुरेसा वेळ मिळाला आणि सुटकेच्या प्लॅनिंगवर काम करता आलं. महत्त्वाची माहिती योग्य त्या माणसाकडे योग्य वेळेला पोहोचत होती. काय अचूक आणि जबरदस्त स्पाय नेटवर्क असेल महाराजांचं. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, महाराज आणि त्यांच्यासोबत असणारे सर्जेराव जेधे, हिरोजी फरजंद, निराजी रावजी वगैरे बहुतेक जण आयुष्यात पहिल्यांदाच नर्मदा ओलांडून उत्तरेत गेले असणार. उत्तर भारताची, तिथल्या लोकांची, राजकारणाची आणि एकूण लोकांच्या व्यवहाराची केवळ ऐकीव माहिती असणार. मग कैदेत पडलेले असताना बरोबर योग्य त्या माणसांचे संधान बांधून, कोणाला लाच देऊन, कोणाला खुश करून, कोणाला फितवून बरोबर हवी ती कामे करून घेतली गेली ते कशाच्या जोरावर? कोणाला कोणता विषय घेऊन भेटावं याची माहिती कोण पुरवणार? यावरून आपल्या हेर खात्याच्या क्षमतेचा अंदाज बांधा. एक सावली जाणवते फक्त. अंधारातून, कोपऱ्या कोपऱ्यातून, गल्लीबोळातून, पार चौकातून, गर्दीतून सर्वांवर बारीक लक्ष ठेवून फिरली असेल. तिच्याकडे मात्र कोणाचंच लक्ष गेलं नसणार. मोगली रसायनात बेमालूम विरघळली असणार. ती म्हणजे बहिर्जी नाईक. आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं साहस. आणि एक गंमत म्हणजे 17 तारखेला महाराज निसटले आणि दुसऱ्या दिवशी 18 तारखेला ही बातमी कळल्याने शोधाशोध सुरू झाली. केवळ शंकेवर अनेक लोकांना कैद झाली. कल्लोळ उडाला. मुख्य पाऱ्यावर असणाऱ्या फौलाद खानाने रघुनाथ बल्लाळ कोरडे आणि त्र्यंबक सोनदेव डबीर या दोघांना अटक केली. कुठून केली? महाराजांचे हे वकील तेव्हा कुठे होते माहिती आहे? हे दोघे तेव्हा किशनराय नावाच्या एका माणसाच्या घरी होते. हा कोण किशनराय? हा एक साधारण मनसबदार होता, पण हा प्रतितरायचा जावई होता. आता हा कोण प्रतितराय? हा प्रतितराय दुसरा तिसरा कोण नसून मोगलांच्या हेर खात्याचा प्रमुख होता. डोकं सुन्न करणारं प्लॅनिंग.
आग्रा प्रकरण एक जबरदस्त थरार आहे. दरवेळी आपण वाचू तेव्हा नवीनच काहीतरी क्लिक होत जाईल याची खात्री आहे. जिथे आपल्या अकला आज 350 वर्षांनी गुंग होतात, तिथे आपल्या पूर्वजांनी काय काय चमत्कार वाटावेत अशा गोष्टी साध्य केल्यात. ही नुसती सुटका नव्हती. हा महाराजांनी औरंगजेबाला आग्र्यात जाऊन दिलेला काटशह आणि चपराक होती. ती एका व्हिडिओत नाही मावणार. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.